आज आपण ब्रिटिश राजवटीपासून भारताच्या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा करत आहोत. आपल्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे स्मरण करण्याचा आणि आपल्या देशाचे भविष्य घडवण्याचा, आपल्या वचनबद्धतेची पुष्टी करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या आदर्शाचा सन्मान करूया. आपण आपल्या दैनंदिन जीवनात ही मूल्ये जपण्याचा संकल्प करूया. आपल्या राष्ट्राची एकात्मता शांततेत रूपांतर करण्यासाठी आपण सहकार्य करूया. स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्याची भावना आपल्या हृदयात सदैव राज्य करो अशी संकल्पना घेऊन आगळा वेगळा स्वातंत्र्य दिन साजरा. नमस्कार, आपण पाहायला सुरुवात केलात garjanamaharashtrachi Awaj Vanchitancha हा यूट्यूब चॅनल. ऐरोलीत आजादी का जश्न रॅलीला उत्कृष्ट असा प्रतिसाद. ऐरोली नवी मुंबई येथे अठ्ठ्याहत्तरावा भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त पंधरा ऑगस्ट रोजी कैलासवासी राकेश अष्टया म्हात्रे सामाजिक सेवाभावी संस्था सेक्टर पाच ऐरोली, रॉयल ग्रुप फॉउंडेशन महाराष्ट्र राज्य व ॲपल हॉस्पिटल यांच्या माध्यमातून ऐरोली, दिघा, रबाळे, नोसिल या भागात भव्य रॅली काढून मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला. या रॅलीमध्ये सुमारे पन्नासहून अधिक चारचाकी, दोनशेहून अधिक दुचाकी, पन्नास रिक्षा, टेम्पो असे मिळून सुमारे हजाराहून अधिक तरुणांनी सहभाग दर्शवला होता. रॅलीमध्ये स्वातंत्र्य दिनाची गाणी व घोषणा देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ऐरोली सेक्टर पंधराच्या परिसरामध्ये रॅलीची सांगता करण्यात आली. सदर रॅलीचे मुख्य आयोजन सुजित न्यायनिरगुणे व अतुल देशमुख आणि मित्र परिवाराने केले होते. कोणत्याही राजकीय हस्तक्षेपाशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणात ऐरोलीत तरुण एकवटल्याने रॅलीला एक मोठा महत्त्व निर्माण झाले आहे. पाहुयात यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
प्रथम सर्वांना अठ्ठ्याहत्तरावा आपला जो स्वातंत्र्य दिन आहे आपल्या देशाचा, त्याबद्दल सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. रॉयल ग्रुप आणि अशा राकेश अष्टया म्हात्रे सामाजिक सेवेतर्फे आज स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आपण पूर्ण ऐरोली शहरामध्ये तसेच दिघा परिसर, रबाळे, नोसिल, घनसोली अशा भागामध्ये आपण एक नवचैतन्य आणि युवकांमध्ये एक आपल्या देशाबद्दल स्वाभिमान, जे आपल्या संविधानामध्ये आपल्या एका नागरिकाचे मूलभूत कर्तव्य दिलेले आहे, त्याच्यामध्ये राष्ट्राभिमान वाढवणे आणि आपल्या देशाबद्दल अभिमान वाढवणे यासाठी एक प्रेरणास्त्रोत आणि सगळ्या गोष्टींसाठी आपण ही युवकांसाठी प्रेरणा राहील अशी आपण रॅली आयोजित केली होती. रॅलीचे आयोजक माननीय सुजितदादा न्यायनिर्गुणे व अतुलदादा देशमुख यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात युवकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. आणि याच्या मागचा उद्देश असा होता की एकजुटीने आपण एकजुटीने एकमेयाने भेटून जर सगळ्या गोष्टी केल्या तर सगळ्या गोष्टींना परिपूर्ण आणि युवकांची जी आपल्याला युवकांचा देश म्हटला जातो भारत देशाला, त्याची खरी आज प्रचिती आल्यासारखे वाटते.
अ, सर्वप्रथम इथे उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी, माझे बांधव, आपल्या सर्वांना अठ्ठ्याहत्तरव्या आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज आपण पाहता ऐरोली परिसरामध्ये सकाळी जी बाईक रॅली, कार रॅली जी निघाली होती, ही मला असं वाटतं की या ऐरोलीच्या इतिहासात प्रथमच अशी बाईक रॅली किंवा कार रॅली निघाली असेल, ते पण स्वातंत्र्य दिनानिमित्त. आणि जसं की म्हटलं जातं की भारत हा युवकांचा देश आहे, तर युवकांनी एकत्र येऊन एकजुटीने, एका दिलाने या कार रॅलीची किंवा बा-, बाईक रॅलीची जी शोभा वाढवलेली आहे, हे आपण व्हिडिओच्या फुटेजमध्ये आपण पाहू शकता. जसं की अठ्ठ्याहत्तरवा आपला भारत स्वतंत्र झालेला आहे, ब्रिटिशांनी जे स्वतंत्र आपल्याला दिलं, या क्रांतिकारी आपले भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुखदेव असतील, या सर्व तरुणांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन या भारत देशासाठी, या भारताला स्वातंत्र्य भेटावं म्हणून प्रयत्न केले होते आणि आपल्या प्राणाची आहुती दिली होती. तसंच या युवकांना असाच संदेश आहे की युवकांनी भारताचे जे नागरिक मूलभूत अधिकार आहेत व हक्क आहेत व कर्तव्य आहेत हे समजून घ्यावे आणि अशाच पद्धतीने एक दिलाने, एकजुटीने भविष्यात जेव्हा केव्हा अशा पद्धतीचे बाईक रॅली, कार रॅली किंवा काही असा कार्यक्रम आयोजन करण्यात येईल तेव्हा स्वतःचा जात, धर्म, पक्ष किंवा आपसापसामधले असणारे मतभेद, भेदभाव हे साईडला ठेवून, हे वेगळे करून एकत्र येऊन आपण भारत देशाला किंवा युवकांना एक चांगला संदेश देण्यासाठी आपण एक प्रयत्न करू शकतो.
राकेश अष्टया म्हात्रे व रॉयल फाउंडेशन तसेच ॲपल हॉस्पिटल यांच्या संयोजनाने ह्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही बाईक रॅली, कार रॅली अतिशय उत्तम होती आणि या कारचं या रा-, कार रॅलीचं असं वैशिष्ट्य आहे की खरंच ऐरोलीमध्ये याच्या आधी अशी अशा पद्धतीची रॅली मला वाटत नाही कधी निघाली असेल. तर आयोजकांचे, अ, श्री सुजित भाऊ न्यायनिर्गुणे असतील, आपले अतुल भाऊ देशमुख असतील व सर्वच स्वयंसेवक असतील, या, या कार रॅलीसाठी यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या लोकांचं योगदान असेल, ज्या ज्या युवकांचं योगदान असेल, या सर्वांचे मी आभारी मानतो आणि त्यांचे स्वागतही करतो. तसंच ह्या आयोजकांतर्फे आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त राकेश अष्टया म्हात्रे सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने तसेच रॉयल ग्रुप या संस्थेच्या वतीने आणि तसेच ॲपल हॉस्पिटल सेक्टर आठ ऐरोली यांच्या वतीने आज ऐरोली नवी मुंबई या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त आज भव्य दिव्य एक बाईक रॅलीचे आयोजन केलं होतं आणि या बाईक रॅलीच्या आयोजनाचे प्रमुख नेतृत्व आमचे सर्वांचे लाडके आमचे सुजित दादा न्यायनिर्गुणे तसेच अतुल देशमुख या आमच्या प्रमुख लोकांनी याचं नेतृत्व केलं आणि तसेच या भव्य दिव्य बाईक रॅलीमध्ये भूतो न भविष्य नवी मुंबईमध्ये अशा प्रकारची बाईक रॅली आजपर्यंत कधी झाली नव्हती, एवढी मोठ्या प्रमाणात ही बाईक रॅली आज नवी मुंबईमध्ये ऐरोली या ठिकाणी काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये सहभागी ऐरोलीतील तमाम युवक युवती तसेच रिक्षा चाल रिक्षा चालक मालक संघटना, टेम्पो चालक मालक संघटना यांनी भरघोस असा प्रतिसाद या बाईक रॅलीला दिला. ऐरोली असेल, रबाळे असेल, दिघा असेल या ठिकाणी ही भव्य दिव्य बाईक रॅली फिरत होती आणि या बाईक रॅलीला सक्सेस करण्यासाठी तमाम महानगरपालिकेचे प्रशासन असेल तसेच पोलीस प्रशासन असेल आणि नवी मुंबईतील ऐरोलीतील तमाम जनता असेल यांनी भरघोस प्रतिसाद दिल्यामुळे ही बाईक रॅली आम्ही खूप सक्सेस चांगल्या पद्धतीने सक्सेस करू शकलो. आज जो स्वातंत्र्य दिनानिमित्त आमच्या सुजित दादा न्यायनिर्गुणे यांच्या नेतृत्वाखालीची भव्य दिव्य बाईक रॅली आम्ही या सामाजिक बाईक रॅली जी काढली ती बाईक रॅलीचा उद्देश एकच होता की आज घरोघरी तिरंगा फडकवला जातोच आहे, त्याचप्रमाणे आज तिरंग्याचा मान म्हणून आम्ही नवी मुंबईमध्ये किंवा ऐरोलीमध्ये आम्ही हा संदेश दिला की आम्ही देशाच्या प्रती, संविधानाच्या प्रती आणि तिरंग्याच्या प्रती आमच्यामध्ये जी प्रेम भावना आहे, जी जो आदर आहे तो आदर आमच्या बरोबर इतर युवकांनी पण आणि इतर आमच्या मागच्या पिढीने पण त्याचं नेतृत्व किंवा त्याचं फॉलो त्या गोष्टी फॉलो कराव्या यासाठी आम्ही ही बाईक रॅली काढली आणि सुजित दादांच्या नेतृत्वाखाली याच्या पुढेही या बाईक रॅलीचं नियोजन प्रत्येक पंधरा ऑगस्टला करण्याचा आमचा मानस असेल. जश्न म्हणजे स्वातंत्र्य दिनाचं जश्न साजर साजरा करणं म्हणजे काय करणं की आम्ही जे देशाचा किंवा आमच्या राष्ट्रध्वजाचा जो सन्मान करतोय तो सन्मान इतरांनी देखील करावा या या हा उद्देश घेऊन आम्ही ही बाईक रॅली काढली होती आणि सुजित दादा यांनी त्याचं नेतृत्व केलं आणि आमच्या पुढच्या पिढीला सांगणं हेच आहे की आम्ही ज्या पद्धतीने या तिरंग्याचा किंवा संविधानाचा आम्ही सन्मान करतोय आपण देखील त्याचा संविधानाचा सन्मान किंवा तिरंग्याचा सन्मान करावा.